जय महाराष्ट्र. 10 ते 15 दिवसांवरती लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि त्यापूर्वीच आता जबरदस्त राजकीय धमाके व्हायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना 40 आमदार आणि खासदारांनी केलेले आरोप आता तोंडघशी पडू लागलेले आहेत. मित्रांनो, अजितदादा पवार आम्हाला निधी देत नाहीत, अजितदादा पवारांचीच राष्ट्रवादीची मनमानी सुरू आहे असे आरोप करून शिंदे आणि त्यांच्या गटातील आमदारांनी ठाकरे यांची साथ सोडली. मात्र त्याच अजित पवारांनी असा काही युटर्न घेतला की जो भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये येऊन आणि शिंदे यांच्या सरकारमध्ये सामील झाले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री झाले. इतक्यावरच न थांबता शिंदे गटात गेलेल्या खासदारांपैकी आता एका खासदाराचं विकेटच घेण्यामध्ये दादा यशस्वी झालेले आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदेगटात गेलेल्या लोकसभेच्या माजी खासदाराचा आता लोकसभा शिरूर लोकसभेमध्ये पत्ता कट झालेला आहे. या ठिकाणी महायुतीमधून संभाव्य उमेदवार म्हणून प्रदीप कंद यांचं नाव आता पुढे आलेलं आहे. अजितदादा पवार यांच्या अतिशय जवळचे आणि विश्वासू असे प्रदीप कंद हे आहेत. त्यांच्यामुळे आता म्हाडामध्ये वर्णी लागलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ठाकरेंची साथ सोडताना वेगवेगळे आरोप केले. त्यांचे मात्र आता तोंडघशी पडण्याचे हे दिवस आलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, ते तोंडघशी पडलेत का? कमेंट करा.